जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पालकमंत्री कार्यालयाचा शुभारंभ. अकोला दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्ह्याच्या पालकमंत्री कार्यालयाचा शुभारंभ महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आज झाला. आमदार रणधीरभाऊ सावरकर, प्रकाश भारसाकळे, हरीश पिंपळे, वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी आदी यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यातील नागरिकांच्या तक्रारीचे तत्काळ निवारण होण्यासाठी व आवश्यक विकास कामांना चालना मिळण्यासाठी हे कार्यालय महत्त्वाचे ठरेल, असा विश्वास पालकमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. पालकमंत्री कार्यालयात स्वतंत्र वॉर रूम स्थापित करण्यात आली असून त्याद्वारे प्रशासनाच्या कामकाजाचा नियमित आढावा घेतला जाणार आहे. पालकमंत्री कार्यालयाचे नोडल अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड यांची नियुक्ती करण्यात आली असून अव्वल कारकून व इतर मनुष्यबळ नियुक्त करण्यात आले आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.